देशातील मतदारांनी नक्की ठरवलंय, विकास करणाराच पंतप्रधान हवा. गेल्या दहा वर्षातील मोदींचं काम जनतेनं पाहिलंय आणि मागील पन्नास वर्षातील काँग्रेसचं काम सुद्धा पाहिलंय, त्यामुळे जनतेचा निर्धार पक्का आहे, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते पत्रकारांशी बोलत होते. विरोधक जिंकतात तेव्हा E M E V M बरोबर असतं आणि विरोधक हरतात तेव्हा ई व्ही एम चुकीचं असतं. आता तर विरोधक सुप्रीम कोर्टावरही आक्षेप घेऊ लागलेत. चुकीच्या मागणीचा आग्रह धरणं लोकशाहीला घातक असल्याचं शिंदे म्हणाले. गेल्या अडीच वर्षातील महाविकास आघाडीचा कारभार जनतेनं पाहिला. आम्ही सत्तेत येताच महाविकास आघाडीच्या काळात बंद पाडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले. महाराष्ट्राच्या चौफेर विकासाला गती दिली, असंही शिंदे यांनी सांगितलं. जनता कुणाला मतदान करेल, काम करणाऱ्याला की घरात बसणाऱ्याला? दहा वर्षात एकही सुट्टी न घेणाऱ्याला की गायब होणाऱ्याला, असा सवाल त्यांनी केला. आमचं सरकार सूडबुद्धीनं कुणावरही कारवाई करणार नाही, असंही त्यांनी सांगितलं.